बाजारातील केमिकल आंबा ओळखण्याचे सोपे उपाय. एक. रंग खूपच एकसंध आणि चमकदार असतो. नैसर्गिक आंब्याला रंगात थोडा फरक, डाग किंवा थोडं फिकटपणा असतो. केमिकल आंबा कार्बाइड वापरलेला, एकसंध पिवळा किंवा नारिंगी असतो. दोन. घमघमाटाचा वास येतो. नैसर्गिक आंबा हळूहळू सुगंध सोडतो. केमिकल आंब्याला अचानक आणि जास्त स्ट्रॉंग वास येतो. तीन. आंबा हातात घेतल्यावर खूप नरम वाटतो. कार्बाइड वापरल्यावर आंबा जास्त मऊसर होतो पण आतून कच्चा राहतो. नैसर्गिक आंबा टाईट पण सौम्य मऊपणासहित असतो. चार. तोंडाला किंवा जिभेला जळजळ होते. केमिकल आंबा खाल्यावर हलकी जळजळ किंवा कुरकुरी होते. नैसर्गिक आंबा खाताना गोडसर व सौम्य चव येते. पाच. तोडून बघितल्यावर आतील रंग. नैसर्गिक आंबा आतून देखील सारखा रंगाचा असतो. केमिकल आंबा बाहेरून पिवळा पण आतून पांढरट किंवा कच्चट दिसतो. सहा. पाणी चाचणी कधी कधी उपयोगी. काही लोक सांगतात की केमिकल आंबा पाण्यात तरंगतो किंवा खूप लवकर बुडतो, पण हा उपाय शंभर टक्के खात्रीशीर नाही. अतिरिक्त टिप: शक्य असल्यास स्थानिक शेतकऱ्यांकडून किंवा ओळखीच्या ठिकाणाहून नैसर्गिक आंबे घ्या.